नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता नाशिक त्रिमूर्ती चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी बाईक स्वार आलेले आहेत. 40 बाईक स्वार आहेत. पुण्यावरून नाशिकला आलेले आहेत. नाशिकहून आता इगतपुरीला जात आहेत आणि इगतपुरीहून रिटर्न पुण्याला जात आहेत. आपण बघूया थोडक्यात हा मिनी ब्लॉग. हे निघालेले आहेत बाईक स्वार, पुण्यावरून नाशिकला आलेले आहेत आणि नाशिकवरून आता रिटर्न इगतपुरी आणि इगतपुरीवरून रिटर्न पुण्याला जाणार आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
हॅलो, माझं नाव लावणी आहे.
हाय, माझं नाव अतुल आहे. आम्ही TRC group पुणेमधनं आहे. आमचं एक बायकर क्लब आहे.
आणि किती बाईक स्वार आहेत आता?
आता 40 ते 50.
40 ते 50 बाईक स्वार आहेत.
हो,
आणि पुण्यावरून नाशिक, नाशिकवरून इगतपुरी आणि इगतपुरीवरून पुणे.
पुणे, बरोबर.
बरं बरं. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, Mahesh Ahirrao.
Ahirrao, right.
हां हां, कधी जाईल आपला व्हिडिओ?
येस सर, बोला.
यूट्यूब चॅनल तुमचं?
बाईक रॅलीचे हे फाउंडर मेंबर आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रतीक चव्हाण.
प्रदीप चव्हाण.
प्रतीक चव्हाण.
प्रतीक चव्हाण, बरं. सांगा थोडक्यात माहिती, किती वर्षांपासून करतायत आपण हे?
मी या क्लबचा फाउंडर आहे. या क्लबचं नाव आहे the Riders Crown Bikers Club Pune. आपल्याकडे 125 cc पासून सगळ्या गाड्या अलाउड आहेत.
125 cc पासून पुढे 1000 cc पर्यंत.
125 cc ते 1000 cc पर्यंत सगळ्या गाड्या अलाउड आहेत.
बरं.
फक्त आपल्याकडं मॅन्डेटरी आहे की तुमच्याकडे पूर्ण किट पाहिजे.
अच्छा, संपूर्ण किट पाहिजे.
संपूर्ण किट पाहिजे, मग आपण तुम्हाला अलाव करतो.
बरं सर, आम्ही पण आहे ना नाशिकवरून शेगावपर्यंत सायकलीवर जात असतो दरवर्षी. आणि यावर्षी आम्ही 10 लोकांना घेऊन महाकालच्या दर्शनाला गेलो होतो यावर्षी. त्याचे पण सर्व व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आणि जेवणं वगैरे आम्ही स्वतः सर्वजण म्हणजे सोबतच घेऊन चालतो, गॅस स्टोवपासून सर्व काही बनवणारे आम्ही सर्व आहोत.
पुण्याला आलं तर मला कॉल करा.
100% तुम्हाला कॉल करणार. आणि ह्या वर्षी पण आपण परत याला जाणार आहोत, शेगावला आता परत जाणार आहोत. जवळपास 100 लोकांचा ग्रुप आहे आमचा.
हो. ज्यांना कोणाला आमचा क्लब जॉईन करायचा आहे त्यांनी the Riders Town Bikers Club Pune इंस्टाग्रामवर सर्च करा. आम्ही तुम्हाला तिकडे मेसेज करू तुमचा.
चालेल, thank you.
Thank you.
100% next time ज्यावेळेस माझ्याकडे चांगली बाईक येईल ना, त्यावेळेस मी तुमच्यासोबत.
ही पण चालते आम्हाला.
<laughs> हा, ही पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
ते लांबून.
हे संपूर्ण 40 ते 50 बाईक स्वार आलेले आहेत आज नाशिकला पुण्यावरून. आपणही पुढच्या वर्षी त्यांच्यासोबत सामील होऊया. पेट्रोल भरण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. भारत पेट्रोलियम, त्रिमूर्ती चौक, नाशिक. हेल्मेट खूप छान आहे तुमचं, गॉगल सहित. काय नाव आहे तुमचं?
अखिल. अखिल.
अखिल. Bye, happy journey. या दादांचं हेल्मेट बघितलं तर खूपच छान आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर, हेल्मेट खूप छान आहे तुमचं. चला.